म्हणून फक्त आम्ही आल्यावर गोड गोड बोलायचं आणि पाठीमागं जे काही उद्योग करायचे ते चालूच असतात. विरोधक आपल्या गावात पाय ठेवण्याची टप्पर याच्या ह्या गावामध्ये नसली पाहिजे. मला विरोध करायचा समोर समोर करा, पाठीत खंजीर खुपसण्यापेक्षा विरोधी जे काही समोर विरोध करतात ती व्यक्ती कधीही चांगली. यांनी जर गावामध्ये एक टोकर वाळू टाकलेली नाही तर आपल्या विरोधामध्ये एवढं मतदान जाण्याचं कारण काय?
आम्ही जसं राजकारणात आलोय त्या दिवसापासून विखे कुटुंबियांचं या ठिकाणी आम्ही कुंकू लावलेलं आहे.
की इथून पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त नवीन पूर्ण गावच विखे परिवाराच्या पाठीशी कसं भक्कमपणे उभं राहील या ठिकाणी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
गेल्या विधानसभा निवडणुकीत सध्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा जरी दणदणीत विजय झाला असला तरी मात्र शिर्डी आणि आसपासच्या गावांमध्ये विखे पाटलांचे घटलेले मताधिक्य आणि विरोधकांना पडलेली अनपेक्षित मते ही विखे पाटील कुटुंबाच्या जिव्हारी लागून गेल्याचं दिसून आलं. याबाबत जरी संयमी नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी उघड भाष्य किंवा नाराजी व्यक्त केली नसली तरी मात्र युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अनेकदा आपल्या भाषणांतून ही सल बोलून दाखवत गद्दारांना माफी दिली जाणार नसल्याचा इशारा दिलाय. त्याचप्रमाणे सौ शालिनीताई विखे पाटील ह्या देखील आपल्या संयमी, मायाळू आणि शांत स्वभावासाठी ओळखल्या जातात. परंतु आज रुई गावातील विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी भाषणात सौ शालिनीताई विखे पाटील यांनी विधानसभेची सल बोलून दाखवत तोंडावर गोड गोड बोलून पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना इशारा देत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून कोट्यवधींचे निधी विकास कामांसाठी दिले जातात, मात्र विरोधकांनी कधी एक वाळूची पाटी गावात टाकली नसताना इतकी मते पडतातच कशी, असा सवाल करत विरोधकांची गावात येण्याची टप्पर झाली नाही पाहिजे असं सांगत आगामी काळात एकनिष्ठ राहण्याचा सल्ला दिलाय.
कारण शेवटी काम करत असताना सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे तेच आमचे आशीर्वाद आहे. आज आपण जर बघितलं, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि आमदारकीचं विधानसभेचं इलेक्शन असू द्या, मला सांगा, जर बाहेरच्या माणसांनी आपल्या जर समोरचा जो प्रतिस्पर्धी असतो यांनी जर गावामध्ये एक टोकर वाळू टाकलेली नाही तर आपल्या विरोधामध्ये एवढं मतदान जाण्याचं कारण काय, याचाही आपण विचार केला पाहिजे. मी नेहमी सांगत असते की जो काही तुम्हाला विरोध करायचा समोर समोर करा, पाठीत खंजीर खुपसण्यापेक्षा विरोधी जे काही समोर विरोध करतात ती व्यक्ती कधीही चांगली. म्हणून फक्त आम्ही आल्यावर गोड गोड बोलायचं आणि पाठीमागं जे काही उद्योग करायचे ते चालूच असतात. आज आपल्या गावाची आकडेवारी जर घेतली तर विनोदी मतदान किती झालेलं आहे त्याचा तुम्ही अभ्यास करा. मग जर त्या माणसाने एक टोकर जर तुमच्याकडे वाळू टाकलेली नाही, पाच पैशाचं काम केलेलं नाही, तर अशा मतदान आपल्या ह्या भागामध्ये गावामध्ये मतदान कसं होतं याचाही आपण विचार केला पाहिजे. आपण सर्वांनी जागृत राहा. इथून पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, तर उलट तुम्ही लोकांनी सांगितलं पाहिजे साहेब, सुजयदादा, तुम्ही आमच्या गावात येऊ नका. 5 वर्ष रात्रंदिवस जर तुम्ही आमच्यासाठी असाल तर हे महिनाभर आमची ही जबाबदारी आहे. कोणीही विरोधक आपल्या गावात पाय ठेवण्याची टप्पर याच्या ह्या गावामध्ये नसली पाहिजे, अशा दृष्टीने तुम्ही काम करा, एवढंच मी आपल्याला सांगते.
कित्येक वर्ष विखे परिवार आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी झटत असते आणि मग आपण एवढं काम करूनही जर थोडंफार 19-20 होत असेल तर कुठेतरी मनाला वाईट वाटतं. या रुईगावच्या वतीनं सर्वांच्या साक्षीनं आम्ही सर्व सहकारी मिळून एकच शब्द देतो की इथून पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त नवीन पूर्ण गावच विखे परिवाराच्या पाठीशी कसं भक्कमपणे उभं राहील या ठिकाणी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
आम्ही जसं राजकारणात आलोय त्या दिवसापासून विखे कुटुंबियांचं या ठिकाणी आम्ही कुंकू लावलेलं आहे. मी साहेबांना एका मीटिंगमध्ये म्हटलं होतं की तुमच्या नावाचं आम्ही कुंकू लावलेलं आहे आणि ते कुंकू आम्ही कधी पुसू देणार नाही. ही ग्वाही या रुई गावाच्या वतीनं मी आपणाला या ठिकाणी देतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689.
659191, Sai Prasad Nagar, Shirdi.